मान्यवर मंडळी कृपया या बाजूला बसावं. यापूर्वी आपल्याला सांगितलं होतं महिलांना जागा नाहीये, अजून माता भगिनी आपल्या सर्व येणार आहेत. आप पक्षाचे तालुक्याचे अध्यक्ष दत्तात्रय कड आपणास विनंती आहे, आपण या महाविकास आघाडीचे घटक अर्थात पुरंदर तालुका आप पक्षाचे तालुक्याचे अध्यक्ष दत्तात्रय कड आपणास विनंती करतोय की आपलं मनोगत अगदी थोडक्यात या ठिकाणी व्यक्त करावं.
Hello check, hello hello
hello, नमस्कार. आज आपल्या इंडिया आघाडीच्या उमेदवार आदरणीय सुप्रियाताई सुळे यांच्या प्रचाराच्या निमित्तानं व्यासपीठावरती उपस्थित असलेले सर्वच मान्यवर आदरणीय सुप्रियाताई सुळे, आदरणीय आपले आमदार पुरंदर तालुक्याचे आणि सर्व व्यासपीठ आणि समोरील बसलेल्या बंधू भगिनींनो, दरवर्षीप्रमाणे दर 5 वर्षांनी येते त्या पद्धतीने ही निवडणूक आलेली आहे, पण या वेळची निवडणूक वेगळी आहे. आम आदमी पार्टीनं महाराष्ट्रामध्ये बिनशर्त इंडिया आघाडीला पाठिंबा दिलेला आहे. याचं कारण तुम्हाला सांगतो. याचं कारण देश ज्या पद्धतीने चालू आहे, अक्षरशः देशाची घटना धोक्यात आहे, लोकशाही धोक्यात आहे आणि या पद्धतीनं काम चालू आहे. बऱ्याच लोकांना प्रश्न पडतो, लोकशाही धोक्यात आहे म्हणजे नक्की काय काम आहे? महायुतीची सभा झाली, त्या सभेमध्ये महायुतीचे नेते याच पालखी तळावरती आले आणि त्यांना सांगितलं असं की घटना वगैरे काही धोक्यात नाही, चुकीच्या पद्धतीने प्रचार केला जातोय. पण मी तुम्हाला ठाम सांगतो, काँग्रेसच्या काळामध्ये सुद्धा घटना दुरुस्ती झाली, पण ती जनतेच्या फायद्यासाठी झाली आणि मोदी सरकारच्या काळामध्ये घटना दुरुस्ती झाली ती केवळ आणि केवळ मोदी सरकार पुन्हा सत्तेत यावं आणि म्हणून या पद्धतीने त्यांनी घटना दुरुस्ती केली, जे देशाच्या इतिहासात कधीच घडलं नाही. मग अशी काय घटना दुरुस्ती केली? मी तुम्हाला एक उदाहरण सांगतो त्यातलं. आतापर्यंत निवडणूक आयोग नेमताना 3 सर्वोच्च न्यायाधीश असायचे, या देशाचे पंतप्रधान आणि विरोधी पक्षनेता, ही 3 लोक मिळून या देशाचा निवडणूक आयोग ठरवायचे. पण मोदी सरकारनं याच्यात बदल केला, दुरुस्ती केली आणि दुरुस्ती काय केली तर सर्वोच्च न्यायाधीश असतात, लक्षात घ्या, ते काढून टाकले. ते स्वतः त्यांच्या खात्याचे ज्येष्ठ मंत्री आणि विरोधी पक्षनेता. म्हणजे इथून पुढच्या देशामध्ये या निवडणूक आयोग जो महत्वाचा आहे तो कोण नेमत असेल तर फक्त मोदी सरकार स्वतः नेमतात, लक्षात घ्या. आणि म्हणून देशानं जर घटनेनं आपल्याला मतदानाचा अधिकार दिला होता, जो स्वातंत्र्य दिलं होतं, आम्ही जे मतदान करू ते निपक्षपातीपणाने झालं पाहिजे, आम्ही ज्या सरकार निवडू ते निपक्षपातीपणाने आलं पाहिजे. पण मोदी सरकारनं हा जो स्वातंत्र्याचा अधिकार होता, जो घटनेमध्ये मूलभूत अधिकार दिलेला आहे, हे पुन्हा सांगतात आम्ही मूलभूत अधिकार काही बदलले नाही. पण मी तुम्हाला ठामपणे सांगतो, या लोकशाहीचा मूलभूत अधिकार आहे स्वातंत्र्य, समता, न्याय आणि बंधुता. या स्वातंत्र्य जो मूलभूत अधिकार दिलेला आहे याच्यावरती गदा आणणारं निवडणूक आयोग सारखं नेमणुकीची जी पद्धत होती ती मोदी सरकारनं बदललेली आहे आणि म्हणून एवढा मोठा बदल केलेला आहे. निवडणुकीच्या लोक घटनेच्या गाभ्याला हात घातलेला आहे, लक्षात घ्या. मी दुसऱ्या पद्धतीने सांगतो, दुसरं उदाहरण देतो तुम्हाला की दिल्ली सरकार आम आदमी पार्टीचं आहे, दिल्ली राज्य सरकार, आणि त्याची सर्वोच्च न्यायालयामध्ये केस चालू होती 8 वर्ष. सर्वोच्च न्यायालयानं सुद्धा दिल्ली राज्य सरकारच्या बाजूने निकाल दिला आणि सर्वोच्च न्यायालयानं सांगितलं दिल्ली राज्य सरकारमधले जे जे काही प्रशासकीय अधिकार आहेत ते बदलण्याचा अधिकार त्या राज्य सरकारला असला पाहिजे. पण मोदी सरकारने लोकसभेतील बहुमताच्या जोरावरती पुन्हा घटना दुरुस्ती केली आणि दिल्ली राज्य सरकारचे जे प्रशासनाचे अधिकार होते ते काढून स्वतःकडे घेतले. त्या दिल्ली सरकारमध्ये अरविंद केजरीवाल यांना शिपाई बदलण्याचा सुद्धा अधिकार ठेवला नाही. मित्रांनो, मला तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे, या घटनेचा मूलभूत अधिकार आहे स्वातंत्र्य, न्याय, समता. जसा ग्रामपंचायतीला अधिकार आहे, जिल्हा परिषदेला वैयक्तिक अधिकार आहे, विधानसभेला सुद्धा अधिकार आहे. पण या केंद्र सरकारनं एवढं मोठं दिल्लीचं राज्य सरकार असून घटनेमध्ये दुरुस्ती करून प्रशासन बदलण्याचा त्यांचा अधिकार काढून घेतला आणि ही दिल्ली जे राज्य सरकार आहे यांच्या स्वातंत्र्याच्या हक्कावरती गदा आणला. या पद्धतीने यांना खूप मोठे बदल केलेत आणि म्हणून हे काही सांगत असले आम्ही घटना दुरुस्ती करत नाही, तरी मी तुम्हाला ठामपणे सांगतो या देशाची लोकशाही धोक्यात आहे, या देशाची घटना धोक्यात आहे आणि त्यामुळं पूर्णपणे हा देशच धोक्यात आहे. त्यामुळे येणाऱ्या निवडणुकीमध्ये तुमची आमची जबाबदारी आहे. आदरणीय आपल्या सुप्रियाताई सुळे जरी उमेदवार असल्या तर मी तुम्हाला ठामपणे सांगतो ही निवडणूक तुमच्या माझ्यासाठी खूप महत्त्वाची आहे. आणि म्हणून अशा पद्धतीनं काम करत असताना सुप्रियाताईंचं जे चिन्ह आहे तुतारी वाजवणारा माणूस, या समोरील बटन दाबून प्रचंड बहुमताने आपण त्यांना निवडून द्यायचं, एवढीच मी आम आदमी पार्टी पुरंदर तालुका आणि आम आदमी पार्टी.